रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आता आम्ही निघालोय मोरकट्टा इथून पुढे. आता इथून बोरखेडीची आहे पुढं पाच किलोमीटर आश्रम, जे की आता तिथं आम्ही थांबल, पुढच्या विश्राम करेल थोडंसं. आणि नर्मदे हर. हे बघा मैयाचं पात्र, जे की पुढे जे बँड डॅम बांधलेलं आहे त्यामुळे एवढं बॅक वॉटर आहे. बघा एवढं मोठं पात्र साचलेलं आहे इकडं मैयाचं. आता इथून आम्हाला लेफ्ट जायचं आहे. न रामकृष्ण हरी, नर्मदे. हे आता इथून जंगल चालू झालं आता पुढे आपल्याला. हे मैयाचं पात्र आहे. आता याच्या तीरानं निघतो आम्ही. नर्म हे वनाच्या अधिकाऱ्यांकडून नोटीस पण लावलेली आहे इथं. इथं मोस्टली तेंदवा, लगडबक्का, सियार, मगरमच्छ हे प्राणी आढळतात.
चल चल चल.
आणि काही सूचना पण आहेत जे की सावधानीपूर्वक चाला, एकटं चालू नका, ग्रुपमध्ये चाला, बोलत. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आता हे थोडंसं जंगल एरिया चालू झाला आता इथून पुढं. नर्मदे हर. रामकृष्ण हरी. हे आता सगळे परिक्रमा आता थांबलेले आहेत एकत्र. आता इथून पुढे मोस्टली ग्रुपनं जातील आता, जंगल एरिया असल्यामुळं. नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आजचा दिवस आहे आमचा सोळावा आणि आता आम्ही निघालोय मोरकट्टा इथून पुढे. आणि सकाळचे साडेसात वाजता आता आम्ही निघालोय. आणि आता पुढचा विश्राम करायचा प्लॅन आहे घोंगसा येथे, जे की
आणि दोघं असतो एकदा पन्नास किलो.
नर्मदे हर.
चालू झाले डोंगर उतार.
डोंगर उतार चालू झाले आता इथून पुढे. नर्मदे हर. कुठलं इंदापूरचं काय नाही. आता आलत का?
नाही
अरे आवाज.
काय नाही, मैयावर
नर्मदे हर.
थोडस काय नाही.
मैयावर सगळं सोडायचं तिच्यावर.
ठीक आहे. नर्मदे हर.
तू उतरताना तर घाट बर का, नुसतं येड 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 येड.
हा.
पुढे पर्यंत होता डांबर तिथलं पुढं काय.
अजून काय काय ठिकाणी करत होते, काय काय ठिकाणी नव्हता.
हा, आता झालं असतं बरं ते.
आता झालं असतील बऱ्यापैकी. आपल्याला भेटती रोडने गेल्या काय भेटत नाही.
देवी नर्मदे नमामि देवी
रोडने काय दिसत
हा, दर्शन तरी होते तिचं निदान.
नर्मदे. तीच की. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे मैया बाई, ही आमची परिक्रमा चालू.
थोड्या की वरती आपण तिच्यावरून असं हे करू चाललो आपण.
हा
जरा होते ना मग.
द्या माहिती आहे मैया त्या कधी तशी गेले, ती वलांडायची नाही तशी सरळ, ते वलांडायची नाही. हे डॅम आहे. हा हा, उगं त्या तिथं थोडं होतं.
हे परिक्रमावासी सगळे येत आहेत आता इकडं, एका पाठोपाठ एका पाठोपाठ ग्रुपने. नर्मदे. आता इथून सगळा शूलपाणीचा डोंगर, रांगा, जंगल सगळं चालू झालेलं आहे. नर्मदे हर, रामकृष्ण हरी नर्मदे हर. सगळे परिक्रमा सुद्धा ग्रुपनं एका लाईनीत एक चालत आहेत पुढच्या आश्रमाकडे. आणि साईडनं फुल घनदाट जंगल, घनदाट झाडी, लोकवस्ती जवळपास कुठेच बघा. नर्मदे हर, हर हर नर्मदे हर, हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आता आम्ही पोचले बोरखेडी गावामध्ये, जे की मोरटक्कापासून आहे पुढं अवघे पाच किलोमीटरवरती. आणि हे आहे बोरखेडी गाव, जे की पाडा आहे इथं. नर्मदे हर. याचं दृश्य बघू शकता तुम्ही, मनमोहक दृश्य. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, रामकृष्ण हरी नर्मदे हर. हे आहे बोरखेडीचा आश्रम. तिथं आता आमचा बालभोग झाला आणि आता आम्ही निघतोय पुढे. आणि जवळच मैयाचं पात्र आहे इथं. नर्मदे हर, नर्मदे हर, रामकृष्ण हरी नर्मदे हर. हे पूर्ण नर्मदा मैयाचं बॅकवॉटर आहे, जे पुढं गुजरातला जे डॅम बांधलेला आहे मैयावरती, त्यामुळं पूर्ण पाणी इकडं पसरलेलं आहे पूर्णपणे. इकडे पूर्ण शेती आहे, जमीन ही पण पूर्ण. नर्मदे काही दिवसात असं वाटतं की हे सगळंच आता भाग जो आहे मोस्टली पाण्याखाली जात आहे, कारण पुढं डॅम बांधल्यामुळं. तर कदाचित पुढं जाऊन जो परिक्रमेचा मार्ग आहे तो हायवेचा होऊ शकेल असं वाटतंय, अशी शक्यता आहे. नर्मदे हर. हे शूलपाण्याच्या झाडीमध्ये असे घर आहेत, जसे की या ठिकाणी एक घर दिसतंय तुम्हाला जंगलामध्ये, राईट. इथे एक घर आहे, त्याचबरोबर असं इथे एक जंगलात एक घर आहे, असं इथे एक घर, असे लांब लांब घर आहेत. नर्मदे नर्मदे हर. हे बघा नयनरम्य दृश्य नर्मदा मैयाचं, हे की बॅकवॉटर आहे नर्मदा मैयाचं. नर्मदे हर.
परत आम्हाला हे पुढचे दोन तीन डोंगर चढून पार करायचं आहे आणि पलीकडे चढायचं उतरायचं आहे आता पुढं. नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आता आम्ही आहे शूलपाणीच्या जंगलामध्ये, तिथल्या वाटावरती. माणूस काय निसर्गाची वाट लावतो ना, हेच आज इथं बघून खूप बेकार वाटलं आणि किंवा खूप वाईट वाटलं. आपण आपल्या शहरांची वाट लावली, आपण आपल्या गावांची वाट लावली, आपण आपल्या परिसरांची वाट लावली अस्वच्छता करून. आता तेच इथे जंगलामध्ये चालू आहे. बघाल तिथे तुम्हाला पाकिटच दिसतील बिस्किटचे, चॉकलेटचे, सोबत घेऊन आलेले फास्ट फूडचे, कॅरी बॅग. हे सगळ्या गोष्टी आता इथं पर्यावरणात टाकायचं चालू केलेलं आहे लोकांनी. त्यांना वाटतं की आपण स्वच्छ आपला ठेवतोय, पण इथल्या वन्य प्राण्यांना, इथल्या जीवितांना हे पुढे चालून धोक्यातच आहे का हे घुसणार नाही आहे लवकर आणि इथं गोळा करायला येणार. तरी माझी सर्व परिक्रमावासीयांना एकच विनंती आहे, एकतर कागदीमध्ये घ्या सोबत, नाही म्हणलं तर तुमचा कचरा तुमच्यासोबत कॅरी करा. पूर्ण जंगल क्रॉस करून जिथं टाकायची योग्य व्यवस्था आहे तिथंच तुम्ही तिथंच तुम्ही टाका. कारण हे निसर्ग परत एकदा घाण झाल्यानंतर परत स्वच्छ करायला कोणी इथे येणार नाही आहे. नर्मदे हर, नर्मदे हर.